नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आता आपण पुढील दोन ते तीन तासात हवामान कसं राहील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पुढील दोन ते तीन तासात काही ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे, तर काही विभागात पावसाला देखील सुरुवात झाली आहे, तर काही ठिकाणी ढगांची निर्मिती चालू आहे आणि काही ठिकाणी हा पाऊस विजांच्या कडकडासह बरसणार आहे. पाहूयात कोणते कोणत्या ठिकाणी हा पाऊस पडणार आहे याची डिटेल अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. सध्या आपण पाहिलं तर इकडे पाचोडचा काही भागमध्ये ढगांची निर्मिती चालू आहे आणि विजांच्या कडकडासह पावसाचे देखील आगमन झालं आहे. पाचोडच्या बऱ्याच विभागात जोरदार पाऊस चालू झाला आहे. इकडे वडगोद्रीमध्ये देखील जोरदार पावसाचे आगमन भाग बदलत पाहायला मिळत आहे. लवकरच राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. इकडे आपल्याला बीडमध्ये देखील काही ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आहे. इकडे कळंब, चौसाळा, केज, बार्शीच्या काही भागात, तुळजापूर इकडे देखील पावसाला सुरुवात झाली आहे आणि पुढील काही तासातच भाग बदलत पाऊस हा जोर पकडणार आहे. आणखीन आपल्याला जळगावमध्ये देखील जोरदार स्वरूपाला पावसाला सुरुवात झाली आहे. जळगावमध्ये येवलं या ठिकाणी देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत पडत आहे. सोलापूरचा काही भाग, सांगली, जत, पंढरपूर, बार्शी, केज, लातूरचा काही भाग, नांदेडचा काही भाग, हिंगोली, पुसद या ठिकाणी देखील पावसाला ही सुरुवात देखील झालेली आहे. पुढील काही तासातच या विभागात जोरदार पाऊस होईल आणि पुढील दोन ते तीन तासात आपल्याला पावसाचा आढावा पाहिला तर आपल्याला पुढील दोन ते तीन तासात खास करून छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, जालना, परभणी, हिंगोली, बीड, शेगाव, अमरावतीचा काही भाग, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर या ठिकाणी भाग बदलत काही ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पावसाच्या सरी कोसळणार आहे. पण हा पाऊस भाग बदलत आहे. काही ठिकाणी हवामान कोरडं तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.